आणि हा कारखाना तुम्हाला सगळ्यांना माहितीसाठी सांगतो, हा रशियन कंपनीला विकलाय. रशियन कंपनीला विकलेला कारखानाचं उद्या ऑनलाईन पद्धतीनं गाजावाजा होणार आणि ते सांगणार आहे त्यांचे कार्यकर्ते, एवढे लाख रोजगार निर्माण होणार, एवढे अप्रत्यक्ष रोजगार निर्माण होणार. त्याच्या मागेही कॅगची चौकशी यांनी दाबून ठेवलेली आहे. चेन्नई कोच फॅक्टरी जे सुशिक्षित आहेत, ज्यांनी जसं गुगलवर माझा नंबर टाकला, माझं काम जे तुम्हाला दिसतंय, मी आपल्या सेवेमध्ये काय केलं तुमच्या समोर मांडू शकतो, तर त्याच गुगलचा वापर करा प्रत्येक कार्यकर्त्यांनी आणि एक सर्च करा, लातूर मराठवाडा कोच फॅक्टरीमध्ये न्यूज आयटममध्ये जा, त्याच्यामध्ये साधं उदाहरण तुम्हाला सापडेल की चेन्नई कोच फॅक्टरी आहे, जे आज वंदे भारतचं, जे आपण वंदे भारत ट्रेन म्हणतो, त्यांचे कोचेस ते बनवतात. त्यांची आजची किंमत ह्या करारामध्ये की आम्ही एक रेल्वे बोगी म्हणजे जे काही डब्बे त्याचे असतात 18 का 20 डब्बे, ती एक बनवण्यासाठी चेन्नई कोच फॅक्टरीमध्ये त्यांनी कोटेशन भरलं की आम्हाला 109 कोटी रुपये लागतात. भारतीय कंपनी आहे, भारत सरकारची कंपनी आहे. तिनं असा अहवाल दिला की आम्ही जर हे रेल कोच फॅक्टरी रेल्वे बनवली तर आम्हाला 109 कोटी रुपये लागतील. तर काय करावं भारत सरकारने? 4 रेल्वे कोच फॅक्टरीचं एकत्रीकरण टेंडर काढलं. रशियाची एक कंपनी त्याच्यामध्ये क्वालिफाय झाली. त्या कंपनीनं अहवालात असं दिलंय की आम्ही जर हे रेल्वे कोच बनवू तुमच्या फॅक्टरीमध्ये, कारण हे फॅक्टरी भाड्यावर घेणार आहेत, त्याच फॅक्टरीमध्ये आम्ही जेव्हा बनवू तर आम्हाला 140 कोटीला लागेल. तर सरकारनं सगळ्यात कमी जागतिक दर आल्यामुळं ह्यांना टेंडर देऊन टाकलं. असं हे सरकार आहे.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला ऑन करा. आमचा हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.